चला तर आज खूप पौष्टिक आणि healthy नाश्ता बनवणार आहे. तर अंडे घेतले चार आणि दोन शिमला मिर्च. तर आपल्याला शिमला मिर्च दोन घ्यायची कापून. तर इथं पहिले ब्रेड टोस्ट करणार आहे. टोस्ट करून घ्यायचे, बटर टाकले मी थोडं तसं गरम करून ब्रेड टोस्ट करून घ्यायचे थोडे कडक. अंडा टोस्ट बनवणार आहे. हे बघा, खूप छान रेसिपी आहे, गरमागरम सकाळचा नाश्ता. तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकले आणि जे ढोबळी मिल मिरची आहे आपली कलर कलरची ती अशी गोल कापून याच्यात ठेवायची, थोडीशी शेकून द्यायची, वाफ द्यायची. ह्या अशा कापून ठेवायच्यात. आपल्याला अंडं टाकायचं आहे फोडून. हे बघा, हे असे फोडून अंडे टाका सर्व याच्यात. तुम्हाला नक्की आवडेल हा नाश्ता, खूप छान आहे. हे बघा, प्रत्येकाच्यात असे फोडून टाका अंडे. बघा किती छान दिसायला लागलेत असेच. तर आता याच्यात मसाला टाकू आपण. मीठ टाका सर्व याच्यात, मीठ टाका छान पसरून सगळीकडं. हे बघा छान दिसतात. थोडीशी काळी मिरी आपली वाटलेली सर्व याच्यावर टाका अशी थोडी थोडी. आणि ही कुटलेली लाल मिरची. खूप साधा सोपा आहे, सिंपल आहे, खूप आवडेल तुम्हाला. तर हे थोड्या वेळ होऊन द्यायचे आपल्याला छान. असे मधून कट करून घ्या, मी कट करून घेतल्यात सेपरेट. तर ते असे एक एक पलटी करत राहायचेत आपल्याला. बघा कसे टम्म फुगल्या गेल्यात छान. हे असे पलटायचे आहेत बघा. तर शिमला मिर्च पण आहे याच्यात, मुलं पण आवडीने खातील. कधी मुलं खात नाहीत, लहान मुलांना नाही आवडत ढोबळी मिरची आहे, तर त्यांना अशा पद्धतीने खाऊ घाला सँडविचमध्ये. तर हे झालेत आपले तयार. तर आपण एक एक काढून घेऊ. हे बघा किती छान झालेत एकदम पौष्टिक पण आणि healthy पण नाश्ता हा.
तर नक्की बनवा तुम्ही, ट्राय करा. खूप छान नाश्ता आहे, साधा सिंपल. हे बघा, छान दिसतोय ना? तर नक्की ट्राय करा, नक्की बनवा. रेसिपी आवडले असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करीत जा आणि कमेंटमध्ये सांगत जा तुम्हाला रेसिपी कशी वाटते. बाय.